नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती आहे, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आणि जो मुद्दा मी टॅग केला तो फार इंटरेस्टिंग मुद्दा आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण हे कधीच सरळ सोपं असं कधीच नसतं, त्याच्यामध्ये इतके अंतर्गत पदर दडलेले असतात. जसं कर्जत जामखेडचे आमदार श्री रोहित पवार यांच्या मातोश्रींनी हा भाव काल व्यक्त केला आणि ते असं म्हणाल्या की पवार गटातल्या दोन्हीही गटांनी, माफ करा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकत्रित यायला हवं. आणि त्याच्या 2 दिवस आधी काय चर्चा झाली तर श्री शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजित पवार हे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. देशाचे गृहमंत्री श्री अमित शाह यांनी शरद पवार यांची भेट घेतली अशा बातम्या आल्या. मधल्या काळामध्ये काही कॉर्पोरेट जगताबरोबर ही मंडळी बोलत असल्याचंही लक्षात आलं. आणि म्हणून चर्चा अशी सुरू झाली की जे प्रॅक्टिकल राजकारणासाठी प्रसिद्ध आहेत असे शरद पवार हे पुन्हा एकदा प्रॅक्टिकल राजकारणातलाच पुढचा भाग म्हणून ज्या गोष्टीचा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं लावलाय. प्रश्न काय होता तर महाराष्ट्रातली राष्ट्रवादी कोणाची? आता महायुतीच्या विजयाबद्दल EVM आणि तत्सम गोष्टीचं कितीही आकलन आणि मांडणी महाविकास आघाडीकडनं केली जात असली तरी दिसतं असं आहे की महायुतीनं जे पोल मॅनेजमेंट केलं आणि त्याच्या आधी निवडणुकीच्या व्यवस्थापनाचा भाग म्हणून ज्या वेगवेगळ्या गोष्टी केल्या त्याचं फळ त्यांना मिळालं आणि त्यामुळं त्यांना हा दणदणीत विजय मिळालेला आहे. आता हे जे मॅनेजमेंट आहे, बाय the way, तुम्ही जरा आत्ता काही प्रेक्षक असं म्हणतात की बीड ह्या विषयावरती तुम्ही करा. काल दिवसभरात आम्ही बीड हेच फक्त कव्हरेज केलं आहे आणि आमचंच पहिलं चॅनल आहे की ज्यांनी श्री सुरेश धस यांनी जे कॉन्फिडेन्शियल पत्र राज्याच्या गृहमंत्र्याला म्हणजे मुख्यमंत्र्यांना लिहिलं त्याचे तपशील सगळे जाहीर केले. धस यांची मुलाखत पण आहे. एनिवेज, तर आता ती सगळी घटना घडत असतानाच पुन्हा चर्चा नव्याने काय सुरू झाली तर शरद पवार यांचा गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जी काही उर्वरित राहिलेली आहे ती पुन्हा एकदा मूळच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर येईल आणि पुन्हा सत्तेत सहभागी होईल का? ह्याच पार्श्वभूमीवरती जेव्हा रोहित पवार यांच्या आईंना हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी हा भाव व्यक्त केला की सगळ्यांनी आता एकत्रित यायला हवं. आणि म्हणून मी म्हटलं की क्रोनोलॉजी समजून घ्या. क्रोनॉलॉजीची सुरुवात होते ती म्हणजे शरद पवार यांच्या बारामतीतल्या सभेपासून. बऱ्याच वेळेला काय होतं की आम्ही इतक्या थेटपणे बोलतो म्हणून दोन्ही बाजूच्या समर्थकांना ते आवडत नाही, पण शरद पवारांच्या त्या सभेमध्येच मी तो व्हिडिओ केला होता की आहे शरद पवार तरीही, आणि त्या सभेला अपेक्षित अशी गर्दी कशी जमली नाही, उलट शरद पवार यांच्या ऐवजी अजित पवारांची जी सभा झाली त्या सभेला कशी आलोट गर्दी होती हे दृश्य महाराष्ट्राने आमच्या त्या कव्हरेजमधनं बघितलं.
तिथे भाषण झालं शरद पवारांचं आणि एरवी शरद पवार जे आधीच्या लोकांबद्दल भाव व्यक्त करत होते की यांना पाडा, खास करून दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दल जो त्यांनी आंबेगावमधल्या जाहीर सभेतनं भाव व्यक्त केला आणि त्यांना हा प्रश्न विचारला होता कराडमध्ये की बाबा जर अजित पवारांना पाडायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊन काय बोलणार आहात? तर शरद पवार म्हणाले की तुम्ही थांबा, मी बारामतीमध्ये गेल्यानंतर काय बोलतो ते पहा. उत्सुकता सगळ्यांनाच होती. त्याच्या आधी शरद पवारांनी अजित पवारांची थोडीशी नक्कल पण केली होती, त्याला प्रतिवाद केला होता अजित पवारांनी. आणि दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं दोन्ही गटाची जेव्हा मी संवाद साधला आणि त्यातल्या त्यात सुप्रिया सुळे यांची मी मुलाखत केली, तेव्हा सुप्रिया सुळे असं म्हणाल्या होत्या की ही मंडळी म्हणजे अजित पवारांच्या कुटुंबातले सदस्य हे माझे फोन पण घेत नाहीत आणि तीच आम्ही हेडलाईन केली होती. आता ह्या बॅकड्रॉपला जेव्हा बारामतीमध्ये शरद पवारांची सभा झाली तर त्या सभेमध्ये शरद पवारांनी अजित पवारांच्याबद्दल कुठलंही असं वक्तव्य केलं नाही की ज्यामुळे त्यांच्या निवडणुकीच्या संभावित निकालाला धक्का लागेल. आणि त्याचं खूप आश्चर्य वाटलं होतं, कारण तोपर्यंत शरद पवारांची शेवटची सभा आणि सगळा निकाल बदलतो असं सगळं चित्र होतं. तसं घडलं नाही आणि त्या सभेपाठोपाठ जो काही निकाल बघितला महाराष्ट्राने तो बघितला. नंतर शरद पवार म्हणाले की युगेंद्र पडेल याची आम्हाला थोडीशी माहिती होतीच. इंटरेस्टिंगली कराडमध्ये जेव्हा यशवंतराव चव्हाणांच्या, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी अजित पवार आणि त्या पाठोपाठ रोहित पवार आले, तोही किती योगायोग आहे बघा. तर तेव्हा अजित पवारांचा आशीर्वाद घेत असताना अजित पवार म्हणाले की मी जर तुझ्या इथे सभा घेतली असती तर काय झालं असतं, थोडक्यात वाचलं. आणि मग राम शिंदेंनी सांगितलं की मी 13-14 वेळेला त्यांना फोन केले की तुम्ही सभा घ्या, त्यांनी काही सभा घेतली नाही. ही क्रोनोलॉजी फार महत्वाची आहे, कारण युगेंद्र पवार जर निवडून आले असते तर सगळ्यात पहिला धक्का कोणाला लागला असता तर तो रोहित पवारांच्या संभावित राजकारणाला लागला असता. अजित पवारांना जो काही धक्का लागायचा असता तो ठीक आहे, ऑब्व्हियसली तो तर मग अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा जवळपास दी एंड झाल्यासारखं झालं असतं जर युगेंद्र पवार निवडून आले असते. आणखीन एक महत्वाची घडामोड घडली जेव्हा आईस, ज्याचा उल्लेख सुप्रिया सुळे हे सतत करत असतात, त्यातला आईस हा एक भाग आहे तो म्हणजे इन्कम टॅक्स. तर त्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी 21 ऑक्टोबर 2021 की 22 I think ह्या दिवशी अजित पवारांची जी 1000 कोटी रुपयांची संपत्ती जप्त केलेली होती ती संपत्ती परत दिली. इंटरेस्टिंगली ती परत देत असताना लवादानी खूप ताशेरे तपास यंत्रणेवरती मारले. तपास यंत्रणेबद्दल लवाद असं म्हणाले की तुम्ही एकतर त्यांना पुरेशी नोटीस दिली नाही, त्यांचा जो उत्पन्नाचा स्रोत आहे त्याच्यापेक्षा हे अधिकच्या संपत्तीतनं पैशातनं कमवलेली संपत्ती आहे हे सिद्ध करू शकला नाही, जी काही कायदेशीर प्रक्रिया करायची होती ती केली नाही आणि म्हणून आम्ही आता तुम्हाला ही 1000 कोटी रुपयाची संपत्ती परत द्यायची आदेश देत आहोत. अर्थात लवादाच्या ह्या निर्णयाच्या विरोधामध्ये आणखी वरच्या न्यायालयामध्ये जाण्याचे ऑप्शन्स इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आहेत. पण सध्याची राजकीय तडजोड पाहता इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असं करेल का? I really doubt. आता ही बातमी आल्यानंतर ती माध्यमांनी मोठ्या प्रमाणामध्ये कव्हर केली, आम्ही त्याच्यावरती स्पेशल शो केले आणि त्याच्यानंतर ह्या संदर्भामध्ये ना श्री शरद पवार यांचं काही स्टेटमेंट आलं. सुप्रिया सुळे यांना विचारलं तर ते म्हणाले मला काय असं माहितीच नाही. रोहित पवार म्हणाले की ते कायदेशीरदृष्ट्या त्यांनी कमवलेली संपत्ती असेल म्हणून परत दिली. आता ह्या सगळ्याचे अर्थ काय आहेत, तर पवार कुटुंबातला हा जो सौहार्द आहे तो वाढत चाललेला होता आणि तो दिसतच होता. आणि एकदा का निकाल लागला की राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची, तर मग बाकीचे मुद्दे सगळे गौण ठरतात. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. त्या स्थापनेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होता, तर सोनिया गांधी यांचं विदेशी असणं. पण निकाल आले आणि निकालानंतर शरद पवारांनी भूमिका घेतली की ह्या गोष्टीचा निकाल आता देशभरातल्या जनतेनं दिलेला आहे आणि हे ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे, मी काही वेगळं सांगतो अशातला भाग नाही. आता तशाच पद्धतीचा कौल महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची आहे. ते एकदा सिद्ध झाल्यानंतर कदाचित जी पूर्वीची शरद पवारांची मांडणी होती की राज्यात दादा आणि देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत कारभार सुप्रिया सुळे पाहतील, आता या मांडणीला एकदा मान्यता मिळाल्यानंतर आता फारसं काही उरत नाही. आणि दुसरं एक गोष्ट लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस हा नेहमी सत्तेबरोबर राहिलेला पक्ष आहे. म्हणजे जेव्हा सत्तेच्या बाहेर 5 वर्ष ते राहिले तर पक्षात काय फाटाफूट झाली ते अवघ्या महाराष्ट्रानं 2014 ते 2019 ह्या काळात बघितलेलं आहे. आता गेली 2.5 वर्ष सत्तेच्या बाहेर आहेत आणि पुढची 5 वर्ष म्हणजे 7.5 वर्ष सत्तेच्या बाहेर राहणं, ज्यांच्या स्वतःच्या वेगवेगळ्या संस्था आहेत आणि ज्यांना वेगवेगळ्या तपास यंत्रणेच्या चौकशीला संभावित सामोरे जावं लागतं, अशा कोणत्याही मंडळींसाठी फार अवघड गोष्ट आहे. कारण रोहित पवार यांनी करमाळ्यामध्ये जो साखर कारखाना विकत घेतला आणि बारामती ॲग्रो संदर्भातले काही जे व्यवहार आहेत ते तपास यंत्रणांच्या रडारवरती आहेत. अगदी जयंत पाटील यांच्या संदर्भामध्ये किती बातम्या मधल्या काळामध्ये आल्या तेही रडारवरती आहेत आणि ते रडारवरती नसतील तर ते अंतही येऊ शकतात. इतकी तपास यंत्रणामध्ये ताकद आहे. अशा वेळेला हा जो गट आहे हा सत्तेच्या बाहेर राहणं it's almost impossible, difficult. आणि आम्ही जे संभावित, पत्रकारांनी नेहमी भविष्यवेत्ती असलं पाहिजे, काही गोष्टींचा तुम्हाला अंदाज लावता आला पाहिजे आणि जवळपास 99% आम्ही वर्तवलेले अंदाज खरे ठरतात. 2017पासून मी सतत म्हणत होतो की पवार कुटुंबामध्ये ऑल is not वेल. तेव्हा दोन्ही बाजूनं म्हणजे अजित पवार गटाकडनंही आणि शरद पवार गटाकडनंही आमच्यावरती खूप टीका व्हायची. फायनली 2024ला 2017 सालापासून आम्ही जे सतत म्हणत होतो तेच घडलं. आत्ताही मी जे म्हणालो की ऑलमोस्ट डिफिकल्ट, इम्पॉसिबल की तुम्ही सत्तेच्या बाहेर राहून महाराष्ट्रामध्ये राजकारण करणं, या परिप्रेक्ष्यामध्ये ही सगळी क्रोनॉलॉजी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून रोहित पवार यांच्या मातोश्रीचा हा जो भाव आहे तो महत्वाचा आहे. अर्थात रोहित पवार यांनी म्हटलंय की त्या ज्येष्ठ सून आहेत आणि म्हणून त्यांनी असा भाव व्यक्त केला. By the way, Rohit Pawar यांच्या वडिलांचं काम फार उत्तम आहे असं माझ्या लक्षात आलं. एकतर बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्राचं काम ते स्वतः पाहतात. मला त्यांनी खूप चांगली गोष्ट सांगितली की कर्जत जामखेडमध्ये त्यांनी तुरीच्या वाणावरती चांगलं संशोधन केलेलं आहे आणि त्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाढलेली आहे. त्याबरोबर मला व्यक्तिशः रोहित पवार यांनी कर्जत जामखेडमध्ये केलेलं काम जे विकासाचं आहे ते चांगलं वाटलं. त्यांनी काही आयडियलिस्टिक भूमिका घेतल्या की निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वाटणार नाही, दारूला पैसे देणार नाही वगैरे. खरं खोटं तिथली जनता अधिक सांगेल, पण तो भावसुद्धा मला महत्त्वाचा वाटतो. ज्या पद्धतीनं आता निवडणुका होत आहेत त्याच्यामध्ये निवडणुकीतले काळे पैसे आणि काळे व्यवहार ह्याबद्दल कुठेतरी सविस्तर बोललं पाहिजे. आणि हे जे निवडणूक आयोगाचं आपल्या सगळ्यांचं जे ढोंग आहे की भारतातल्या निवडणुका ह्या विशिष्ट पैशाच्या मर्यादेमध्ये होतात, ते ढोंगसुद्धा कधीतरी ध्वस्त केलं पाहिजे. अर्थात ती कॅप आहे म्हणून तरी तेवढ्या कॅपवरती ह्या निवडणुका होत आहेत असा काहीतरी मनभावी भाव निवडणूक आयोग व्यक्त करू शकतो की जो पूर्णपणे खोटा आहे. थांबूया आपण इथे. आमचा हाच प्रयत्न आहे की घडणारी प्रत्येक गोष्ट, जसं मस्साजोगच्या दुर्दैवी सरपंच देशमुखांच्या खून प्रकरणानंतरच्या प्रत्येक घडामोडीचे तपशील तुम्ही आमच्या सगळ्याच प्लॅटफॉर्मवरती, टेलिव्हिजनवरती, यूट्यूबवरती, सगळ्या सोशल मीडियावरती पाहतात, त्या तुम्ही जरूर पाहत राहा. आम्ही हे प्रकरण जितकं शक्य आहे त्या पातळीवरती त्याला फॉलोअप करत राहू. थांबूया आपण ते. तुमचे काही सजेशन्स असतील, ऑलवेज welcome. आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण व्हिडिओ न पाहता अनेक जण जे मत व्यक्त करतात त्याबद्दल मला त्यांना फक्त एकच म्हणावं लागतं की भावानो, तुम्ही धन्य आहात. थांबूया.